पहिली गोष्ट, मी किंवा अमर वर्मांनी म्हणजे वडिलांनी जो काही आदर कलाकार म्हणून जो मिळवलेला आहे समाजात, त्याला कुठेही धक्का लागणार नाही, ही पहिली तुझी खबरदारी. दुसरं, विद्यार्थी दशा कधी सोडायची नाही. आपण वर पोचलो, शि शिडीला शंभर पायऱ्या असल्या तर अठ्ठ्याण्णव पायरीलाच थांब. वरती दोन आहेत अजून वर, त्या राहू देत तशाच. आणि वरनं खाली बघितलंस की तुला असं वाटेल अरे आपण किती आलो वर, आता आपल्याला सगळंच जमतंय. तो विद्यार्थी दशा सोडू नको.
निश्चित ह्या सगळ्यामध्ये माणिकताईंचं म्हणजे जगण्याचा सूर तुला तशा अर्थानं शिकवला. आजही स्ट्रॉंग पिलर म्हणून कशा अर्थानं आईचं संस्कार आणि ओव्हरऑल आत्तापर्यंतचा तुझा प्रवास असं तुला वाटतं?
मी जेव्हा अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली आणि हौशी म्हणून केली आणि व्यावसायिक झाले, ते आईच्या लक्षात आलं की आता ही ह्यात रमली आहे. आईने मला एकदा घरी बोलवलं, माझं लग्न झालं होतं तेव्हा, आणि देवासमोर बसवलं आणि मला म्हणाली, मी चार गोष्टी तुला सांगणार, त्या लक्षात ठेव. पहिली गोष्ट, मी किंवा अमर वर्मांनी म्हणजे वडिलांनी जो काही आदर कलाकार म्हणून जो मिळवलेला आहे समाजात, त्याला कुठेही धक्का लागणार नाही, ही पहिली तुझी खबरदारी. असं काही घेऊ नकोस की जे आणि ज्याच्यात तुझं काही काम नाही तिथे लुडबुड पण करू नकोस. ज्याच्यात तुला मत प्रदर्शन करायचं आहे पण तू स्वतःमध्ये बोल किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी जवळच्या माणसाची बोल, उगाच मोठा त्याचा इश्यू करू नकोस. हे दुसरं, विद्यार्थी दशा कधी सोडायची नाही. आपण वर पोचलो, शि शिडीला शंभर पायऱ्या असल्या तर अठ्ठ्याण्णव पायरीलाच थांब. वरती दोन आहेत अजून वर, त्या राहू देत तशाच. आणि वरनं खाली बघितलंस की तुला असं वाटेल अरे आपण किती आलो वर, आता आपल्याला सगळंच जमतंय. तो विद्यार्थी दशा सोडू नको. आणि मी माझं गाणं ऐकता ऐकता लोक कधी दारूचा घोट घेणार नाहीत, तेव्हा असंही नको करूस की असं काही करू, देखो अभी कैसे, असं नाही होता का तुझ्या बाबतीत. सो ही सगळे व्यवधानं सांभाळून जे घ्यायचं ते चांगलं उत्तम आणि तुमची प्रगती होणार असलं पाहिजे.
व्यवधान सांभाळणं.
आणि त्यात ही अशी जमवाजमवी मला सिनेमा मिळाला. आता ह्या स्टेजला आणखी काय करणार, मी आजीच्या भूमिका करते.
पण तरी या सगळ्यामध्ये तुम्हाला मध्यवर्ती भूमिका आत्ताच्या घडीला त्यासाठी लोकेशने ज्या पद्धतीचा प्रयत्न केला किंवा राजकमल त्यामागे ठामपणे उभं राहिलं, जगणं ह्यापेक्षा आणखीन बहारदार असू शकतं. म्हणजे
आता ह्या स्टेजला मला फारच आनंद मिळतोय की मी अजूनही माझ्या ऊर्जेला दिलेला सन्मान असावा असं मला वाटतं, की जी मी ऊर्जा जपू नये. हे पण आईचंच शिकवण होती की प्रत्येक गोष्टीत आनंद घे. आता आई मायकेल जॅक्सनच्या शोला आम्ही गेलो तेव्हा म्हणाली मला पण यायचं आहे.
म्हणजे तिला तो सूर खूप आवडायचा त्याचा. ती म्हणाली मी अंगविक्षेप त्याचं काही बघत नाही, पण मला तो सूर मला फार आनंद देतोय, तेव्हा मला ते शोला यायचंय. आणि आम्ही म्हटलं एवढ्या गर्दीत तुला काही घेऊन जाणार नाही. तर आम्ही येऊस तर ती जागी राहिली होती. सगळं तिने विचारलं की काय चाललंय, कसं झाला, कसा झाला, काय ते, ते गाणं म्हटलं का त्यांनी, हे गाणं म्हटलं का, आणि हे सुद्धा जाणून घेतलं. आणि त्याच्यानंतर अक्षरशः पंधरा दिवसात ती गेली, पण तिला ते जाणून घेतलं.
हो.
सगळ्या गोष्टीत आनंद घ्या.
आणि ते क्युरियस असणं त्याही टप्प्यावर वयाच्या.
हां हां, म्हणजे अजून मला काही वेगळं करता येईल अजून. तर ह्यात मला ती गंमत मिळाली की मला ॲट this stage एक काहीतरी असतात ना फुलपाखरं उडत असतात आपल्या हृदयात अजून, <laughs> तर ती कुठेतरी अशी जर मिळाली उधळायला.
खरंय.